नमस्कार, आज आपण मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा क्रमांक दोन अंतर्गत स्वयं मूक पोर्टलच्या सहाय्याने शालेय नेतृत्वासाठी सेवांतर्गत प्रशिक्षण पूर्ण केल्यास त्याला पाच गुण मिळणार आहेत. तर मूक म्हणजे काय या ठिकाणी आपण पाहूया. मूक म्हणजे मॅसिव्ह ओपन ऑनलाईन कोर्सेस असा त्याचा लाँग फॉर्म होतो. हे मोफत ऑनलाईन कोर्सेस आहे जे कोणालाही नोंदणीसाठी उपलब्ध आहेत. मूक मूक्स नवीन कौशल्य शिकण्यासाठी, तुमची कारकिर्दी पुढे नेण्यासाठी आणि दर्जेदार शैक्षणिक अनुभव मोठ्या प्रमाणावर देण्यासाठी परवडणारा आणि लवचिक मार्ग प्रदान करतात, जेणेकरून आपण ऑन ड्युटी जरी असलो तरी आपल्याला हे प्रशिक्षण पूर्ण करता येते. जगभरातील लाखो लोक विविध कारण विविध कारणासाठी शिकण्यासाठी मूकचा वापर करतात, ज्यात कॅरियरचा विकास, कॅरियर बदलणे, महाविद्यालयीन तयारी, पूरक शिक्षण, आजीवन शिक्षण, कॉपरेटिंग ई लर्निंग आणि प्रशिक्षण आणि बरेच काही यामध्ये बरेच काही यामध्ये शिक्षण आपल्याला घेता येते. तर आपल्या भारत सरकारनं मूक पोर्टलच्या अंतर्गत स्वयं हा पोर्टल उभा केला आहे. त्याची स्थापना दोन हजार तीनमध्ये झालेली आहे. स्वयं म्हणजे संस्कृत शब्द आहे स्वतः. Study web of active learning for young aspiring mind. तर स्वयं पोर्टलवर आपण जाऊया. त्या ठिकाणी कोणता अभ्यासक्रम जो सोपा अभ्यासक्रम आहे तो आपण अभ्यासक्रम आपण घेऊ शकतो आणि प्रशिक्षण आपण ऑनलाईन पूर्ण करू शकतो. चला तर आपण स्वयं पोर्टलवर जाऊया. मी तुला मी तुम्हाला स्वयं पोर्टलची लिंक तुम्हाला माझ्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकेल, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता. हे बघा, हा जो सिम्बॉल दिसतो तुम्हाला, हा जो दिसतो सिम्बॉल, या सिम्बॉलला या ठिकाणी क्लिक करा. म्हणजे आपल्याला भाषा सिलेक्ट या ठिकाणी भाषा सिलेक्ट करता येते. या ठिकाणी मी मराठी भाषा सिलेक्ट करतो. मराठी या मराठीला या ठिकाणी मी क्लिक करतो. आता आपल्याला रजिस्ट्रेशन करायचं आहे, म्हणजे साइन इन करायचं आहे, रजिस्टर करायचं आहे. रजिस्ट्रेशन करण्यासाठी या याच्यावर या ठिकाणी मी याला क्लिक करतो. या ठिकाणी हे दिसतं दिसतं बघा, आपल्याला साइन इन गुगलनं व्हायचं, म्हणजे आपल्या ईमेलला email I D email I डीनं आपण या ठिकाणी साइन इन व्हायचं आहे. याला या ठिकाणी मी क्लिक करतो. या ठिकाणी ईमेल कोणत्या तरी माझ्याकडे भरपूर ईमेल I D आहे, यातील एक ईमेल I डीशी मी कनेक्ट होतो. याला क्लिक करा. या ठिकाणी कंटिन्यू ऑप्शन येतं बघा, ही कंटिन्यू ऑप्शनला या ठिकाणी क्लिक करा.
परत या ठिकाणी कंटिन्यू ऑप्शन येते बघा, कंटिन्यू या ठिकाणी क्लिक करा. या ठिकाणी आता मी ही साईट ओपन झालेली आहे. या ठिकाणी या ठिकाणी हा जो ऑप्शन दिसतो बघा तुम्हाला, view all courses, view all कोर्सेसला या ठिकाणी क्लिक करा. म्हणजे आपल्याला सर्व कोर्स त्यामध्ये दिसतील. आपल्याला जो कोर्स करायचा असेल तो. हे सर्व ऑनलाईन कोर्सेस आहेत, ऑनलाईन व्हिडिओ आपल्याला पाहावं लागतात आणि आपलं या ठिकाणी प्रशिक्षण पूर्ण होते. अपकमिंग एनरोलमेंट ओपन म्हणजे अजून हे सुरू व्हायचे राहिलेले आहेत. प्रत्येक प्रशिक्षण हे कमीत कमी दोन महिने आणि जास्तीत जास्त सहा महिने कालावधीचा हा प्रशिक्षण असतो. अपकमिंग एनरोलमेंट ओपन म्हणजे हे अजून सुरू व्हायचे प्रशिक्षण आहेत, ऑनगोईंग हे सुरू झालेले आहेत. तर तुम्ही पाहायचं यामध्ये जो सर्वात कमी कालावधीचा असेल त्यामध्ये अटॅच व्हायचं, जेणेकरून आपल्याला तो प्रशिक्षण पूर्ण करावं लागेल आणि आपल्याला पाच मार्क घेता येतील. मी तुम्हाला एक या ठिकाणी उदाहरण म्हणून दाखवतो बघा. हाही जर आपण ओपन करून पाहिलं तर बघा हा आठ वीक्स आहे, म्हणजे चार आणि चार आठ म्हणजे दोन महिन्यांचा कालावधीतला हा प्रशिक्षण आहे. अजून यायचं आहे. याला जरी मी क्लिक केलं, या याला मी क्लिक करतो या ठिकाणी, याला क्लिक करा. हां, या ठिकाणी आता बघा हा जो आहे three D printing and design for ed educators हा जो कोर्स आहे याची मी लँग्वेज बदलतो बघा. या ठिकाणी याची लँग्वेज बदलली आहे. तुम्ही पाहू शकता हा अभ्यासक्रम येणार आहेत, आठ आठवड्यांचा आहेत. प्रारंभ तारीख म्हणजे पंधरा जुलैपासून त्याची नोंदणी सुरू आहे. एकतीस ऑक्टो एकतीस ऑगस्टपर्यंत आपण त्याची नाव नोंदणी करू शकतो आणि समाप्ती तारीख म्हणजे एकतीस ऑक्टोबरपर्यंत आपण हा अभ्यासक्रम दोन महिन्यात अभ्यासक्रम पूर्ण करू शकतो. परीक्षेची तारीख सात डिसेंबर दोन हजार चोवीस, I C T आणि हे या ठिकाणी दिलेले आहेत. आता करायचं काय आपल्याला, एक मी उदाहरण म्हणून तुम्हाला दाखवलं आहे, तुम्ही त्यातून कोणतंही तुम्हाला आवडेल तो सोपा असेल त्या प्रशिक्षणाला तुम्ही जॉईन होऊ शकता. इथं बघा हा सामील व्हा म्हणजे जॉईन व्हा, याला या ठिकाणी क्लिक करा.
क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपली प्राथमिक माहिती या ठिकाणी विचारल्या जाते. तुमचं नाव, mobile number, email I D, तुम्ही कोण आहात, सिलेक्ट जेंडर, या ठिकाणी pin code number, state, city, professional, highest qualification, year of graduation हे सर्व प्रकारची माहिती या ठिकाणी विचारल्या जाते. त्यानंतर इथं आय ॲग्रीला या ठिकाणी क्लिक करायचं, या ठिकाणी याला क्लिक करायचं आणि सेव्ह म्हणायचं. आता माझा सेव्ह होणार नाही कारण मी इथली माहिती भरली नाही. इथली माहिती आपण भरू शकता आणि हा कोर्स आरामात आपल्याला दोन महिन्यात आपण हा कोर्स पूर्ण करू शकतो. सेव्ह बटनला क्लिक केलं आणि याचं विशेष असं आहे, तुम्ही एकदा सुरू झाल्यानंतर पटापट जरी तुम्ही पटापट जरी तुम्ही व्हिडिओ पूर्ण केलात आणि कोर्स पूर्ण केला, त्याची प्रश्नोत्तर दिलं, ऑनलाईनच हे सर्व आहेत, तर आपल्या यातून आपल्याला सर्टिफिकेट देखील भेटतं. सेव्ह केलं म्हणजे आपली या ठिकाणी नोंदणी झालेली आहेत, आपण हे प्रशिक्षणाला तयार आहोत. अशा प्रकारे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. याची लिंक मी देखील माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकेल. Thank you.